Ner शहरातील दारव्हा रोडवरील नूरनगरात चार ते सहा जानेवारी या कालावधीत विदर्भस्तरीय तबलीगी इस्तेमाचे आयोजन. लाखोंच्यावर जनसमुदाय एकवटला. इस्लाम धर्माचा धर्मग्रंथ कुराण यामध्ये वाईटांवर चांगल्या गोष्टीने नियंत्रण मिळविण्याचे तत्वज्ञान सांगितले आहे. धार्मिक शिक्षणातून तबलीगी जमात प्रसार प्रचाराचे काम करते. दरम्यान Ner शहरातील दारव्हा रोडवरील नूरनगरात चार ते सहा जानेवारी या कालावधीत विदर्भस्तरीय तबलीगी इस्तेमाचे आयोजन केले होते. लाखोंच्यावर जनसमुदाय यामध्ये एकवटला होता. Ner येथील इज्जतेमासाठी भव्य असा सभा मंडप उभारला होता. प्रामुख्याने या ठिकाणी शौचालयासह बाथरूम व इतर बाबींचीही व्यवस्था करण्यात आली होती. दिल्लीतील मरकजचे मुफ्ती रियासत निजामुद्दीन यांनी लाखो जनसमुदायाला शेवटच्या दिवशी रवानगीविषयी प्रबोधन केले. सर्वव्यापी अल्लाहकडे प्रार्थना करून संपूर्ण जगात शांती व समृद्धी नांदो अशी प्रार्थना केली. भारताच्या विकास व अखंडतेसाठीही विशेष प्रार्थना करण्यात आली. Ner येथील इज्तेमाकरिता मुफ्ती रियासत यांच्यासह मध्य प्रदेशातील भोपाळचे खुसरो मिया, दिल्लीतील मास्टर अब्दुल हमीद, मुफ्ती मोहिनोद्दीन, अकोल्याचे मौलाना सय्यद मेहमूद अली, अमरावतीचे मौलाना युनुस साहेब, मुफ्ती फिरोज यांची प्रामुख्याने उपस्थिती होती. सर्व प्रकारची सुविधा चमननगरातील मुस्लिम बांधवांनी केली होती. नमाजापूर्वी शुद्ध होण्याकरिता लागणाऱ्या पाण्याचे नियोजन जिथे इस्तेमाचे आयोजन केले होते त्या मुबारक नगरातील बांधवांनी केले. मैदानाच्या साफसफाईचे काम Nerच्या मरकज मस्जिदच्या पदाधिकाऱ्यांनी केले, तर बिछायतीची व्यवस्था घाटंजीतील बांधवांनी केली. सहा जानेवारीला अखेरच्या दिवशी प्रबोधन करण्यात आले. दुवा झाल्यावर पाहुण्यांनाही सुरक्षित व सुखरूपपणे पोहोचविण्याची धुरा अनेक तरुणांनी सांभाळली होती. इस्तेमाच्या ठिकाणी असलेल्या बाजारात अनेकांनी वस्तूंची खरेदी केली. या इज्जेतेमामध्ये लाखोंचा जनसमुदाय एकवटला होता. कोणाचेही नुकसान करू नका. सर्व प्रकारची मानवता ही अल्लाहची निर्मिती आहे. मुस्लिम असो वा इतर कोणत्याही धर्मातील माणूस असो, तो आधी माणूसच आहे. आपल्या काया, वाचा, मनाने कुणालाही त्रास देऊ नये असे मार्गदर्शन करण्यात आले.
एकूण बेचाळीस लग्न सुद्धा पार पडले. लोकांच्या जेवणाच्या व्यवस्थेकरिता दहा झोन तयार करण्यात आले होते. बाभुळगाव, पांढरकवडा, अमरावती, उमरखेड, ढाणकी, पुसद प्रत्येकी एक तर दारव्यातील बांधवांनी दोन झोनची जबाबदारी घेतली होती. चहा, नाश्त्याची जबाबदारी कळंब, पाटणबोरी, Ner येथील खिडकीपुरा, नृनगरी यांनी पाडली. इस्तेमात संपूर्ण पाण्याची जबाबदारी नवाबपूर Ner यांनी घेतली होती. वाहनांच्या पार्किंगसह त्यांना गावाबाहेर सुरक्षित पोहोचविण्याची जबाबदारीही Ner शहरातील प्रत्येक तरुणांनी सांभाळली. हजारो स्वयंसेवकांनी शिस्तबद्ध नियोजन केल्याने प्रशासनावर ताण आला नाही. तबलीग हा उर्दू शब्द असून ज्याचा अर्थ उपदेश करणे असा आहे. इज्तेमा याचा अर्थ एकत्र येणे असा होतो. अल्लाहने तारुण्य हे उड्या मारण्यासाठी किंवा खेळण्यासाठी दिले नाही. तरुणाने अल्लाहप्रती नितांत श्रद्धा ठेवली पाहिजे. तरुणांच्या पूजेसह प्रार्थनेतून अल्लाह लवकर प्रतिसाद देतो. त्यागातूनच त्याची प्राप्ती होत असल्याचेही दिल्ली येथील मुफ्ती रियासत साहेब यांनी सांगितले. प्रतिनिधी Wasim Baig, news twenty four, aapki awaz.